काय म्हणतात की कांड्या कांड्यांनी संसार सांधते बाई सांधते, नाही बेन ग मन दाबते बाई दाबते. म्हणजे या छोट्या छोट्या कांड्या तुम्हाला दिसतात, पण या कांड्या ज्या वेळेला त्याचं रूपांतर रोपात होईल, ते मोठं वाढेल, त्याचा ऊस होईल आणि मग त्याच्यातून त्यांच्या कुटुंबाला आर्थिक प्राप्ती होईल आणि त्यांचा संसार सांधला जाईल.
चल इकडं इकडे चिंबूर धरायचं.
सांधणे, संसार सांधणे म्हणजे काय, तर संसार सांभाळणे हा वाक्प्रचार आहे. बेन दाबणे म्हणजेच उसे फुलं सोन्याची, झेंडू तोडते बाई तोडते, नाही फुलं ग मन तोडते बाई तोडते, हृदय तोडते बाई तोडते.
बाई हळूच तोडा हळूच तोडा माझी फुलं.
हा,
बर मारा टाल्या टाल्या बिल्या मारायला शिका.
व्हेरी गुड. या पुढे. नाही नाही ताई, हे तुम्हीच सांगा आमच्या मुलांना.
हा
अतिशय सुंदर पद्धतीनं तुम्ही आता बोललात, हीच माहिती आमच्या झेंडूविषयी मुलांना सांगा.
चला ओके.
अहो, ही झेंडूची फुलं लावताना आपण सारखी लावतो, मग ती फुलं आली ना का आपण काय करायचं, असं तोडायचं.
हळूच तोडा. अरे ऐका नेमका असं असं म्हातारी माणसांचा
झाड असं हलला नाही पाहिजे, मग त्याला दुखापत होत.
बरोबर, अगदी बरोबर.
बरोबर.
बघा, याच्यासाठी आपण शेतात आल्यानंतर प्रत्यक्ष अनुभव घेतल्यानंतरच हे कळतं.
होय बरोबर.
जसं आपल्याला एखादा काटा टोचला, जसं आपल्याला एखादी वेदना झाली तर दुःख आपल्याला होतच की नाही, तसं फूल तोडताना त्या झाडाला जर वेदना झाल्या तर त्या झाडाला सुद्धा दुःख होतं, त्या झाडाला सुद्धा काटे टोचतात.
किती कळ लागते आपल्याला. फुल फुल काय म्हणतो, मला देवाच्या चरणी न्या, तिथे वहा न मला नमस्कार करा.
नमस्कार करा
म्हणजेच फुलाची सार्थकता कधी आहे, जेव्हा ते फूल योग्य ठिकाणी जाईल.
देवाचरणी.
मग योग्य ठिकाणी म्हणजे कुठे, तर देवाच्या चरणी जाईल आणि एखाद्या स्त्रीचं सौंदर्य वाढवण्यासाठी सुद्धा त्याचा वापर होईल.
देवाच्या दारी.
त्याचबरोबर वेगवेगळ्या, आलं लक्षात,
कुठली पण वस्तू लावली किंवा काय त्रास आहे,
त्रास आहे म्हणजे त्रासाशिवाय फळ मिळत नाही.
त्रासाशिवाय काय आहे?
त्रासाशिवाय फल नाही.
आता ना भर टाका, खत लावा, हे बियाणा.
खत टाका, हे करा ते करा,
ऐकलं तुम्ही?
मग
मग या ताईंना सुद्धा शेतात करत काम करत असताना त्रास होतो. मग आपल्याला आपण एवढंच एक लक्षात ठेवायचं की आपण भाजी घ्यायला गेल्यानंतर ही भाजी पाच रुपये कमी करा, दहा रुपये कमी करा, वीस ची भाजी दहा रुपयाला द्या.
गवत काय छाटलं का? हा पाच रुपये घ्या, दहा रुपये घ्या, अशी बोलतो.
पण मी जायच नाही माझी.
कांदे तीस रुपये किलो असतील तर आपण म्हणतो वीस रुपये किलोलाच द्या.
हा कसं देणार आम्ही?
मग आपण मग आपण हा भाव कशासाठी
तुम्हाला माहिती.
बरोबर का चुकला बोया?
करायचा?
बरोबर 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 आहे.
हा, तर माझं एवढंच तुम्हा सर्वांना सांगणं आहे की शेतकऱ्यांचा हिताचा जर आपल्याला विचार करायचा असेल तर पाच दहा रुपयाकडे बघू
आम्हाला त्रास आहे ना यो.
बघू नका,
नका, त्यांच्या कष्टाचं ते मोल आहे आणि
असं घाम
इकडे तिकडे कसं खपवता.
हे मोल त्यांना मिळालं
गळतो, घरणे कशी माती घालतो, असं घाम गळतो.
अरे मी भाजी जाणार
पाहिजे.
आता विद्यार्थी मित- मैत्रिणींना मी एक प्रश्न विचारते.
अरे पण घरचं कोणीतरी जात असेल ना.
आता शेतामध्ये आपण कोणकोणती कामे केली? हात वरती करा.
सांगायचं त्याला बघ.
ऊस लावला, कांदा लावला, हात वरती करा.
त्याला वाटतं
बर, तू सांग, तू सांग.
त्याला पण पुढारी.
ऊस लावले, ती सांगते, तू सांग. हा,
ऊस लावले, कांदे लावले, झेंडूची फुलं तोडली, भेंडी.
अजून भेंडीचं काय केलं?
निरीक्षण.
काळ्या आईला हिरवं गोंदलं.
भर टाकली बोल.
हा, बर
भेंडी.
गवत काढलं, गवत काढलं.
बर बर. हा, अजून काय केलं कोणी?
मी गवत काढला.
हे तुम्ही काय काम केलं सांगा रे.
मुलांनी काय केलं अजून?
फावड्याशी
बर,
मॅडम मॅडम यांचं घ्या.
माती काढली.
मुलांनी काय ए मध्ये
अजून पुढचा प्रश्न, अजून पुढचा प्रश्न मुलांना मी विचारते.
कवी.
पुढचा प्रश्न,
ए पुढे रे.
मी काढतो माझा ब्लॉग.
रोज मातीत ही कविता कोणी लिहिलेली आहे? मुलांना प्रश्न विचारलाय मी.
मुलांना प्रश्न आहे, लक्ष द्या.
रोज मातीत ही कविता कोणी लिहिलेली आहे?
निगोडकर.
रोज मातीत, ऐका प्रश्न
ए प्रश्न ऐका.
दुधाळ.
नीट सांग.
कल्पना दुधाळ.
कवयित्री कल्पना दुधाळ यांनी ही कविता लिहिलेली आहे. आता थोडक्यात काहीतरी ही कविता कशावर आधारित?
तीच लागत.
हे ऐका,
बाव्याचा बच्चा आला.
हा, बोल.
आई, आम्ही इथं आले, मेकअप केले, कसं वाटलं तुम्हाला?
चांगलं आहे.
आम्हाला छान वाटला, भारी वाटला. अशीच या, अशीच राहा, अशीच या.
पुढे.
कष्ट करा, शिका,
कष्ट करा, कष्ट करा, शिका आणि यांचा डोका घ्या म्हातारे माणसांचा.
चांगलं मार्क मिळवा.
तुमचा अनुभव घ्या, अनुभव.
आम्हाला पण जरा आशीर्वाद मिळेल.
अनुभव पाहिजे.
यांचा अनुभव घ्या, बरोबर ना? हा.
चालेल मग.
अरे मस्त आहे तो.
आशीर्वाद चांगल्याशी.
चुटकी नाही मैं उसका.